शिंदेच्या लोकांना कामरा शत्रू वाटतो म्हणूनच आम्ही बोलायचं नाही का, संजय राऊतांनी टोला हाणला. अजित पवारांच्या भूमिकेविषयी मोठे भाष्य. उद्धव ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी कॉमेडियन कुणाल कामरा याच्याशी चर्चा केल्याची माहिती दिली. एकनाथ शिंदेच्या लोकांना कामरा शत्रू वाटतो आणि म्हणून आम्ही बोलायचं नाही का? आम्हालाही मोदी शाह हे महाराष्ट्राचे शत्रू वाटतात, तरीही शिंदे गट त्यांच्याशी बोलतो, असा चिमटा राऊतांनी काढला आहे. आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी शिंदे सेनेवर चौफेर टीका केली. कुणाल कामरा हा काही गद्दार आहे का, असा सवाल करत त्यांनी शिंदे सेनेला डिवचण्याचा प्रयत्न केला. यावेळी कुणाल कामरा याच्याशी कालच बोलल्याचं राऊत म्हणाले. सध्याच्या परिस्थितीवर बोलताना आपण कायद्याला सामोरं जायला हवं, असा सल्ला राऊतांनी कामरा याला दिला आहे. कुणाल कामरा याच्याशी संपर्क असल्याबाबत माध्यमांनी विचारणा केली असता तो अल कायद्याचा सदस्य आहे का, तो देशद्रोही, दहशतवादी, फुटीरतावादी आहे का, असा सवाल करत eknathshinde यांना काही बोलू द्या, तो काही असं काही नाही, तो एक कलाकार आहे, तो एक कवी आहे आणि मी त्याला सांगितलं आहे की आपण कायद्याला सामोरं जायला हवं, अशी प्रतिक्रिया राऊत यांनी दिलेली आहे.
हो, माझ्याशी कालच त्याचं माझं बोलणं झालं.
अच्छा, म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही, त्या मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. संपर्क तो का अतिरेकी आहे? कुणाल कामरा अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो?
नाही नाही पण नाही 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 तो अतिरेकी नाही, पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जात आहे की संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिलीभगत किंवा कन्सर्नने या सगळ्या गोष्टी होत आहेत.
तो अल कायदाचा मेंबर आहे का? बघा, शिंदे का असतं मिली भगत आहे? कुणाल कामरा हे या, या देशातला एक कलाकार आहे, एक कवी आहे, एक लेखक आहे.
कारण तुमचा त्यांनी मुलाखत केली होती, पॉडकास्ट झालं होतं तुमचं, तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हे
म्हणून त्यांना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं? शिंदेचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का? कुणाल कामरा हा दहशतवादी आहे का? कुणाल कामरा हा फुटीरतावादी आहे का? कुणाल कामरा हा बेईमान गद्दार आहे का? नाही. देशाच्या बाबतीत कुणाल कामराने मला विचारलं, मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब तुम्ही मध्ये म्हणालात की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे, आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होतं आहे, तर इतकं नाही, नाही, इतकं इतके मधुर संबंध कसे काय?
मग काय बोलणं का होऊ नये? उद्या जर माझ्यासमोर प्रधा प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं, अमित शहाशी बोलणं होऊ शकतं, devendrafadnavis यांच्याशी बोलणं होऊ शकतं. माणसानं भिंती उभ्या केलेल्या नाही आहे त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. कोणी कोणाशी बोलायचं नाही, का बोलायचं नाही? माझा परत तोच प्रश्न आहे. एकनाथ शिंदे यांच्या लोकांना कुणाल कामरा त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का? आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत, ते त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना.
या महाराष्ट्राला असं वाटतंय अमित शहा आणि नरेंद्र मोदी या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, पण eknathshinde आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात. आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू.
नाही पण.
Bureau report, S B N Marathi.